माझी वसुंधरा अभियान 5.0मध्ये आसगाव ग्रामपंचायती अंतर्गत आम्ही भाग घेतला आहे. यामध्ये पाण्याचं नियोजन कसं करायचं ते आम्ही ठरवलेलं आहे. बोरवेल आम्ही एक वर्ष पूर्वी रेन वॉटर हार्वेस्टिंग कसं करायचं ते नियोजन केलं आहे. या घराचं सर्व पाणी आणि या प्लॉटचं सर्व पाणी कसं काय बोरवेलमध्ये जाईल त्याचं नियोजन अशा पद्धतीने केलेलं आहे की ह्या इथे जे पावसाचं पाणी पडतं, ते पावसाचं पाणी नॅचरली ह्या झाडांमधून, मातीमधून, मुरुमामधून स्वच्छ होऊन ह्या चेंबरमध्ये येतं आणि ह्या चेंबर ह्या चेंबरमध्ये दिलं जातं. ह्या डकमध्ये मी 10 बाय 4 खड्डा काढून तिथे खाली मोठे दगड, त्याच्यावर छोटे दगड, त्याच्यावर छोटे दगड, क्रस्ट सँड, खडी असं टाकून संकलन केलेलं आहे आणि पावसाचं सर्व येणारं पाणी त्या डकमध्ये येतं आणि त्या डकनंतर ते स्वच्छ होऊन बोरवेलमध्ये जातं. आणि एक वर्षामध्ये आम्हाला ह्या बोरवेलनी भरपूर सारं पाणी दिलेलं आहे. त्याच्यासाठी सगळ्यांनी कृपया करून रेन वॉटर हार्वेस्टिंग नक्की करा. पाण्याची पातळी देखील वाढलेली आहे आणि आपण जेवढं पाणी उपसतो.